छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या चंडीयाग आहे, तर उद्या जवळच्या केंद्रामध्ये याच्यामध्ये जाऊन चंडीयाग प्रत्येकाने करा. जवळ केंद्र मिळत नसेल तर स्वतः घरी दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचा. आणि त्याचे जे अनुभव आहे ते अनुभव चांगले येत असतात. जी जी सेवा आहे ती सेवा होत असते.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सेवा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप घ्या आणि गुरुचरित्राचा तेरावा अध्याय घ्या. तेरावा किंवा चौदावा अध्याय चालू येतो. व्यंकटेश स्तोत्र, गायत्री मंत्र, म्हणजे व्यंकटेश स्तोत्र, कालभैरवाष्टक, बस.
ठीक.
सिद्ध सिद्ध मंगल स्तोत्र.
हा, ठीक आहे, चालेल. सिद्ध मंगल स्तोत्र पण घ्यायचंय का?
हा.
हा, ठीक आहे, चालेल. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
चौदावा अध्याय.
हा दादा. चतुर्दशोध्यायः. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना ज दीनबंधो जगद्गुरु. आपल्या कृपे निश्चित त्रयोदश त्रयोदश अध्यायपर्यंत वर्णिले स्वामी चरित्र आता पुढे वदवावे. आपल्या कथा वदावया बुद्धी देई स्वामी राया, चरित्र ऐकोनी श्रोतया संतोष होवो बहुसाळ. कैसी करावी आपली भक्ती हे नेणे मी मंदमती, परिप्रश्न करिता श्रोती अल्पमती सांगतसे. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण शुद्ध मन करोनी. प्रातःकर्मे आटपोनी मग बैसावे आसनी, भक्त धरोनी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य वै नैवेद्या कारणे स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद सद्भावे करुण, धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. जोडून या दोन्ही कर उभे राहावे समोर, मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र नाममंत्र श्रेष्ठ पै. अजानुबाहू सुहास्य वदन काषाय वस्त्र परिधान, भव्य आणि मनोरम दिसे साजिरी. मग करावी प्रार्थना जय जयाजी अघहरणा, परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंद यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा, अनंत अनंत ब्रह्मांडधीशा वेदवंदा जगद्गुरु. सुखधाम निवासीया सर्व सर्वसाक्षी करुणालया, भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन, तूची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूच पै.
तू विष्णू आणि शंकर, तू विधाता, तू इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आदी मध्याग्र कोठे पाहता कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेसा विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे, शास्त्रांतेही नावरे, विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती, सहस्त्रमुखही निश्चिती शिणला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपल्या मना, कृपा समुद्री या मीना आश्रय देई जे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊ निरसोन, इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करावावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर, त्वन्नाम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटापै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भव दुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मना मनाते. साधू सदा साधू समागम तुझे भजन उत्तम, तेणे हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनी या संसारात प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मज लागी. ऐशी प्रार्थना करीत करिता आनंद होय समर्था, संतोषोनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन, प्रदोष समय होता जाण उपोषण सोडावे. तेणे वाढेल बुद्धी सत्य सत्य हे त्रिशुद्धी, अनुभवाची प्रसिद्धी करता ती स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ. ऐशा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. ब्राह्मण क्षत्रियांदिका लागोनी मुख्य हा मुख्य जप हा चहुवर्णी, स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होता सम, होय समर्था. स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती, परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही अहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात, जयासी द भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती जय जया तयाची. दंभे षोडशोपचारे पूजिता परी प्रिय नव्हेची समर्था, भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. जय जयाजी आनंद कंदा, जय जयाजी करुणा समुद्रा, विष्णू शंकराची या छंदा कृपा करुणी पुरवावे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री नृसिंह सरस्वती महाराज की जय.
व्यंकटेश स्तोत्र घ्या. व्यंकटेश स्तोत्र घ्या. आवाज येत नाही का? आवाज गेला वाटतं. व्यंकटेश स्तोत्र घेऊया. तुमचं त्यांचा आवाज गेला, मेट्रो गेला असेल. व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेशो हा, माझा आवाज येतोय? व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो विक्रमः संकर्षण अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो वेंकटाचलवासिना सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलाः गोविंद गोपीतिः कृष्णा केशव गरुडध्वजाः वराह वामनश्चैव नारायणो अधोक्षजः श्रीधरः पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि श्री नरसिंहो महासिंह श्री सिंह महासिंह सूत्रगारा पुरातना रमानाथो महाभर्ता मधुर पुरुषोत्तम चोलपुत्र प्रिय शांतो शांत ब्रह्मादीना वरप्रदी. आवाज गेला का?
सॉरी,
आवाज गेला?
स्विच ऑफ, हा नाही, स्विच ऑफ झाला होता मोबाईल.
स्विच ऑफ झाला होता का? ठीक आहे.
हा हा. व्यंकटेश स्तोत्र ना?
व्यंकटेश स्तोत्र घ्या. व्यंकटेश स्तोत्र घ्या.
हा हा ठीक आहे. व्यंकटेशो वासुदेवाः प्रद्युम्नो अमित विक्रमः संकर्षो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपतिः कृष्णाः केशवो गरुडध्वजाः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजाः श्रीधरः पुण्डरीकाक्षाः सर्वदेव स्तुतो हरिः श्रीनृसिंहो महासिंहाः सूत्रकाराः पुरातनः रमानाथो महिर्भर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियाः शान्तो ब्रह्मादीनां वरप्रदाः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृत भय भयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियापतिः अच्युतानन्द गोविन्दो विष्णुर्वेङ्कटनायकः सर्वदैवैकशरणं सर्वदैवैकदैवतं समस्तदेवकवचं सर्वदेवशिखामणिः। इतिदं कीर्तितं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकाले यः पठे नित्यं पापं तस्य विद्यते। राजद्वारे पठेद्घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचन। अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो निर्धनो धनवान् भवेत्। रोगातो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बद्धन बन्धनात्। यद यद्यदिष्टतमं लोके तत्तत् प्राप्नोत संशयः। ऐश्वर्यराजसन्मानं भुक्तिं मुक्तिं प्रद फलप्रदं प्रदं विष्णोर्लोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रदं नृणां सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्दं त्यक्त्वा वैकु वैकुण्ठमुत्तमं स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. सिद्धमंगल स्तोत्र घेऊ का आता?
काल भैरवाष्टक घ्या.
सिद्ध कालभैरवाष्टक.
हा.
ओम देवराज सेव्यमान पावंग पावनांघ्री पंकजं व्यालयज्ञ सुद्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
कृपाकरं वंदित एकं दिगंबरं काशिका कालभैरवं भजे.
भानिको भानुकोटी भास्वरं.
भास्करं भवादितारकं तलं नीलकण्ठनिस्थितातदायकं त्रिलोचनम. घ्या. आवाज येतोय? सिद्धमंगल स्तोत्र घेऊया आपण. आवाज येतोय माझा? सिद्धमंगल स्तोत्र घेऊया. श्रीमदंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनाचारित श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दोचोपाती देवलक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पुण्यरूपिणी राजमासुत गर्भपुल्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सुमिती नंदन नरहरि नंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पीठिकापुरी नित्य विहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आजची झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.